सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. जिओग्राफी म्हणला का लयच डायग्राम ना लयच आहे ना फॅक्ट्स, तर कॉन्सेप्ट पण आहेत मित्रांनो. कॉन्सेप्ट समजणं आवश्यक आहे. पर्टिक्युलरली ज्यांचा ऑप्शनल असेल राज्यसेवेमध्ये किंवा UPSC मध्ये त्यांना तर अत्यंत महत्वाचं आहे. पण बाकीच्यांना काय प्रश्न विचारतील काही गॅरंटी आहे का? लिहून दिलाय का UPSC MPSC ना हेच विचारीन ना ते विचारीन नाही म्हणलाय का? नाही. सिलेबस असा प्लेन आहे, मग त्या प्लेन सिलेबसच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपल्याला प्लेनली सगळं समजायचं आहे, उगाच नखरे करायचे नाही. ठीक आहे. तर आत्ताचं काय आहे टॉपिक? नदीचे भूगर्भीय कार्य, geological work of river. In general जर बघितलं आपण तर नदीचं कार्य काय आहे? तर नदीचं कार्य खननाचं कार्य आहे, अ वर्क ऑफ erosion. का? तर आयसोस्टॅटिक इक्विलिब्रियम हा कॉन्सेप्ट आहे. होमिओस्टॅटिक्स म्हणतात त्याला, जैसे ते राहिली पाहिजे, म्हणजे पृथ्वी बाबा गोल राहिली पाहिजे. पण तसं होय नाही, होते का? तसं नाही होय. का होते? आतमधून पृथ्वी अशी डायनामिक आहे, बुम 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 करत राहते, बुम बुम करते, खाडखुड खाडखुड करते, तर बाबा एखादा पर्वत तयार होते. आता हा पर्वत तयार झाला, आता याला गोलाकार चुकला, चुकला का नाही? मग त्या पर्वताचं खनन कोण करत, त्याला असं सपाट कोण करत? तर जे प्रोसेस आहे, है ना, जिओलॉजिकल प्रोसेस, जे खनन करायचं काम करतं है ना, त्याच्यामध्ये रिव्हर जी आहे, नदी, याचं अत्यंत महत्वाचं आणि सिंहाचा वाटा असल्याचं काम आहे. Having a lion share in the erosional work to make a homeostatic condition of a earth. आणि त्या दृष्टिकोनातून आपण काय बघणार आहोत? Geological work of the river. Clear? तर चलायचं. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला असं दिसते, दिसते हे नदी अशी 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 अशी. आता हे पहाडातून निघाली ना समुद्राला येऊन भेटली. आता समुद्राला येऊन भेटते तर आपण म्हणतो हा पहाडातून येतो, तसं नाही आहे. हा जो पॉइंट आहे ना, हा लक्षात घ्या, हा लक्षात घ्या, हा जो आहे ना समुद्राचं याला मिळते जिथे नदी, ज्याला आपण नदीचं मुख म्हणतो, it is called as a ultimate base level. काय? अल्टिमेट बेस लेवल आहे. त्याच्यानंतर काय बेस होऊ शकत नाही. तिथपर्यंत नदीचं काम आहे जेवढं काही पहाड आहे त्याच्या बोला तिथपर्यंत खणणे. म्हणजे हा पहाड जो आहे हा असा उंच दिसते ना असा, आणि ह्या नदी अशी आहे, तर ही हा लेवल जो आहे तर पहाडाला इथपर्यंत खणायचं आहे तिला. This called as a erosional cycle. This called as a erosional cycle to attain the base level. Clear? ठीक आहे. आता याच्यामध्ये जरी आपण erosional cycle of the river असा शब्द वापरत असलो तरी सुद्धा याच्यामध्ये तीन टप्पे आपल्याला दिसून येतात.
पहिला टप्पा हा जो आहे त्याला आपण म्हणतो erosional वर्क, अपक्षरण किंवा खननाचं कार्य. दुसरा जो टप्पा आहे त्याला आपण म्हणतो ट्रान्सपोर्टेशनल वर्क, वहनाचं कार्य. आणि तिसरा टप्पा नदीच्या मुखाशी जिथे येतं तिथे त्या टप्प्याला आपण म्हणतो संचयन कार्य किंवा निक्षेपण कार्य म्हणजे डिपॉझिशनल वर्क. पण खैर असं नाही आहे, नदी इथे केवळ खोदाचं काम करते, इथं वाहून न्यायचं इथं असं नाही. This classification at three stage is based on the domination of a work. कोणतं कार्याचं डॉमिनेशन आहे? इथे खननाचं कार्याचं डॉमिनेशन आहे, म्हणून ते काय वाहून नेत नाही का? वाहून नेते. काय डिपॉझिट नाही करत का? करते. पण इथे डिपॉझिशनल काम कमी आहे, पण खोदायचं आणि वहनाचं काम जास्त आहे, त्यामुळे याला आपण erosional वर्क म्हणतो. इथे अधिकाधिक वहन होते, खोदकाम कमी होते, है ना, खोदकाम कमी होते, अधिकाधिक वहनाचं काम होते आणि थोडंफार deposition होते. म्हणून डॉमिनेशन कशाचं आहे? ट्रान्सपोर्टेशनचं आहे, वहनाचं आहे, एका ठिकाणून दुसरीकडे वस्तू न्यायची आहे आणि म्हणून याला नाव दिलं आपण ट्रान्सपोर्टेशनल. आणि इथे जे आहे डिपॉझिशनल, कारण की इथे संत होऊन जाते नदी, वाहून नेऊ शकत नाही, कारण खोदकामाचं तिला ताकद राहत नाही, म्हणून याला आपण म्हणतो इथे डॉमिनेशन कशाचं आहे? डिपॉझिशनल वरचा. यामध्ये पहिली ही स्टेज जी आहे, ही स्टेज याला आपण युथफुल स्टेज किंवा यंग स्टेज म्हणतो, है ना. हे तरुण अवस्था आहे, ही मच्युअर आहे, मॅच्युअर स्टेज, हे प्रौढावस्था आहे. आणि इथे संत झाली आहे सेनाईल स्टेज, ओल्ड स्टेज, वृद्धावस्था आहे. त्या तीन अवस्था आपल्याला दिसून येतात. तर हे जे आहे याच्यामध्ये हे महत्वाचं कार्य आहे, म्हणून geological work of रिव्हरला in general erosional work of the river असं म्हणतात. क्लिअर? ओके, हे कॉन्सेप्ट क्लिअर झाला. आता आपण समजून घेऊया की बाबा हा जो आहे erosional वर्क, ट्रान्सपोर्टेशनल वर्क आणि डिपॉझिशनल वर्क, तर याच्यावर काहीतरी परिणाम कोणते तरी घटक टाकत असतील. The some components or the elements of a river might be influencing these factors, बरोबर आहे ना? तर ते कुठले फॅक्टर आहेत, कुठले घटक आहेत, तर बघूया. पहिल्यांदा आहे प्रवाहाचा उतार, चॅनल ग्रेडियंट. जर नदीचा उतार असा संत असेल तर खोदकाम होईल का? का नाही होणार? कारण पाण्याचा वेग कमी असेल तर त्याची शक्ती कमी असेल, बरोबर आहे, राईट. उतार असा असेल तर त्याची पाण्याची गती वाढेल, गती वाढली की शक्ती वाढेल. क्लिअर? दुसरा आहे असा उतार आहे पण अशी एकच एक धार येत आहे अशी, का फायदा नाही का? म्हणजे पाण्याचा आकारमान, volume of water, that is also important. भरपूर पाणी असेल मुबलक प्रमाणात, या फोर्सने का भरभर भरभर खाली उतरत असेल, यास पॉवर, शक्ती मिळेल, नाहीतर नाही. दुसरा आहे वेलोसिटी, वेग किती आहे बाबा त्याचा. तर हा चॅनल ग्रेडियंटवर सहसा राहतो, पण चॅनल ग्रेडियंट क्लिअर असलं पाहिजे. खूप सारे बॅरियर असतील तर इथून इथं आलं, मग इथून इथं, इथून इथं, तर काय होईल? वेलोसिटी कमी होईल. तर बॅरियर फ्री असेल तर वेलोसिटी जास्त असेल. त्यानंतर पाण्याचा डिस्चार्ज, पाणी जितक्या मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे ते जातं का की कुठं अडून राहतं? तर वॉटर डिस्चार्ज म्हणजे किती महत्वाचे आहेत इन्फ्लुएन्सिंग घटक? चॅनल ग्रेडियंट पाठ करायचे आहे, प्रश्न विचारतात UPSC MPSC ला असे प्रश्न विचारते बाबा, है ना. त्या छोट्या मोठ्या इटुकल्या पिटुकल्या परीक्षेला विचारत आहे आता ग्रुप बी मध्ये, हा, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. प्रवाहाचा उतार, व्हॉल्यूम ऑफ वॉटर, पाण्याचे प्रमाण आकारमान, प्रवाहाचा वेग, वेलोसिटी आणि पाण्याचा विसर्ग, वॉटर डिस्चार्ज. आता ह्या ज्या चार घटक आहेत काय निश्चित करतात? तर it determine the transport capacity of a river, वहन क्षमता निर्माण करतात, निश्चित करतात. It determine the transport capacity, किती असेल त्या नदीची वहन क्षमता. लक्षात घ्या, वहन क्षमता. आपण समजतो काय चालू आहे आपला अभ्यास करणं, खनन क्षमता. पण खनन क्षमतेसाठी आधी हे महत्वाचं आहे, वहन क्षमता. या वहन क्षमतेला जेव्हा कॉम्बिनेशन बसते, प्लस कॉम्बिनेशन बसते कशाचं? गाढ भार किंवा नदी भार किंवा अपक्षरण साधने त्याला म्हणतात, है ना. रिव्हर लोड जे आहे त्याला काय म्हणतो आपण? Sediment load, river load, erosional tools असे म्हणतो. कुठले आहेत बरं? तर आपल्याला दिसतील बोल्डर, मोठे मोठे दगड, है ना, boulder, cobbles, pebbles, granules, sand, silt, छोटे मोठे आडवे तिडवे अंकुचीदार ओबडधोबड दगड, मोठे दगड, छोटे दगड, गारगोट्या, सर्व जे आहेत, आपली रेती माती सर्व हे जे आहेत हे काय आहे? नदीभार, रिव्हर लोड. जर हा नदीभारच नाही आहे आणि केवळ ट्रान्सपोर्ट कॅपॅसिटी आहे तर खनन होणार नाही, केवळ ट्रान्सपोर्ट होईल. Getting the point? तर ट्रान्सपोर्ट कॅपॅसिटी आणि रिव्हर लोड याचं कॉम्बिनेशन जर असेल बरोबर तरच खनन कार्य होईल. मग आता आपल्याला दिसतंय की ह्या गोष्टी मोठे दगड वगैरे कुठे असतील, ते हे सर्व कुठून? पहाडांतून खणल्या जाईल.
geological work तिथे होईल, तिथून खणल्या जाईल. आणि म्हणून आपल्याला दिसतं पहिल्या टप्प्यामध्ये काय आहे? खनन कार्य डॉमिनेट आहे. Getting the point? त्याच्यानंतर पाण्याचा हा विसर्ग वगैरे भरपूर असेल, चॅनल ग्रेडियंट असेल थोडंफार, कारण की असं उतरलं की असं राहीलच, बरोबर आहे. असं उतरल्यावर असं लगेच राहील का काटकोनात नदी? नाही, असा जंटल उतार असा राहील, त्यामुळे इथे उतार आहेच, त्याच्यामुळे ट्रान्सपोर्ट कॅपॅसिटी सेकंड स्टेजला राहील. पण रिव्हर लोड जो आहे तो बऱ्यापैकी विड्रॉल केला असेल, कुठेतरी डिपॉझिट करून टाकला असेल, बरोबर आहे, राईट, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे सेकंड स्टेजला आपल्याला ट्रान्सपोर्ट कॅपॅसिटी दिसून येते. तिसऱ्या स्टेजला असा प्लेन, जेवढं काही ट्रान्सपोर्ट करायचं थोडाफार नदीभार तो तर आधीच टाकून दिला, आता काहीच उरलं नाही, थोडीशी रेती माती नेली तर नेली, संपलं, बाकीचं काहीच नाही. त्याच्यामुळे शेवटी आपल्याला deposition दिसतं, ट्रान्सपोर्ट सुद्धा जास्त दिसत नाही. क्लिअर? आता हे जे आहे वहन क्षमता आणि नदीभार याच्या कॉम्बिनेशन मध्ये तीन स्टेजेस जे आहे त्या नदीचे असतात. कुठला आहे? तर पहिल्यांदा आहे ऑप्टिमम लोड, म्हणजे ट्रान्सपोर्ट कॅपॅसिटी जबरदस्त आहे आणि नदीचा भार जो आहे रिव्हर लोड म्हणजे भरपूर दगड धोंडे भरपूर आहेत आणि जबरदस्त जोराने वाहून येत आहेत, तर आपल्याला काय दिसेल? Optimum load. Optimum load म्हटलं की आपल्याला काय दिसेल? Maximum erosion. Maximum erosion where the transporting capacity is the highest and the river load is also highest. When both are at par, भरपूर आहे, तेव्हा आपल्याला मॅक्झिमम erosion दिसेल. हे कुठे आढळेल? पहाडांमध्ये आढळेल, बरोबर आहे, राईट. दुसरं अंडरलोड. अंडरलोड म्हणजे तिथे भार नाही आहे, भार नाही आहे, है ना, भार बिलकुल नाही, पण प्रवाह चांगला आहे, तर आपल्याला काय अधिकतम वहन, है ना, मॅक्झिमम transportation. आणि अतिभार, अतिभार म्हणजे दगड धोंडे नाही आता, पण जे काही रेती माती असेल त्याचं जास्त भार झालेला आहे, पण पाण्याचं चॅनल ग्रेडियंट ज्या उतारच राहिला नाही, अशी चाली संत, तर जिथं पाहिजे तिथं टाकरे बावा रेती, जिथं पाहिजे तिथं टाकरे बावा माती, टाक इथे टाक सा सरेंडर, असं जे आहे तिथे काय दिसेल? अधिकतम संचयन. मग ही झाली यंग स्टेज, ही झाली मच्युअर स्टेज, ही झाली old stage. Clear? Clear concept clear झाला? ओके, कॉन्सेप्ट क्लिअर झाला. आता आपण समजून घेऊया की हा जो आहे रिव्हर लोड है ना, रिव्हर लोड काम कसं करते बाबा आणि transportation होतं कसं रे बाबा, खूप महत्वाचं आहे, बरोबर आहे. तर आता वेज ऑफ erosion, नदीचं अपक्षरण किंवा erosion हे आपल्याला काय दिसतंय? चार प्रकारे होताना दिसतं. किती? किती? चार प्रकारे होताना दिसतं. पहिलं नदीमध्ये दगड धोंडे भरपूर आहेत, तर दगड धोंडे मोठे बोल्डर, तर ते का असे नदीच्या वर असे वाहत जातील का नाही? नदीच्या पात्रात. कुठं? नदीच्या पात्रात. हा काय आहे, है ना, रिव्हरचा काय आहे हा? नदीचा रिव्हर बेड आहे, नदीचं पात्र आहे. आता या नदीच्या पात्राला ते गडगड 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 घासत आहे, मस्त घासून घेत आहे, है ना, गडगड गडगड गोल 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 बम फिरत आहे. याला काय म्हणतो आपण? ॲब्रेशन किंवा अपघर्षण, म्हणजे घर्षण किंवा अपघर्षण, ॲब्रेशन किंवा कोरॅशन. कोरॅशन लक्षात ठेवा, कारण इकडे दुसरं मग तुम्हाला कोरोशन दिसते, कोरॅशन, बरोबर आहे, ठीक आहे. आता ॲब्रेशन किंवा कोरॅशन, घर्षण किंवा अपघर्षण दिसेल. हे काय करतं? नदीच्या पात्राला घासतं. आणि नदीच्या पात्राला घासल्यामुळे नदीचं पात्र कसं होईल? खोल होईल. नदीचं पात्र कसं होईल? खोल होईल. आणि खोलीकरण करताना वेगवेगळ्या प्रकारचे नदीमध्ये भूरूपे निर्माण होतात. कशामुळे होतात? मोठे दगड धोंडे घासल्या जातात नदीच्या पात्राला, त्याला काय म्हणतो आपण? ॲब्रेशन किंवा कोरॅशन. क्लिअर? ओके. आता जे आहे नदीच्या पात्राला तर घासत आहे, पण काही दगड छोटे छोटे, काही दगड छोटे छोटे, ते छोटे छोटे, आता प्रवाह जबरदस्त आहे, प्रवाह जबरदस्त असल्यामुळे ते एकमेकांना आदळत आहेत, भडाभड भडाभड इथे बघा आदळत आहे. जे एकमेकांवर आदळतात आणि त्याच्यापासून अजून भुगा तयार होतो, छोटे छोटे दगड तयार होतात, त्याला काय म्हणतो? सन्निघर्षण. त्याला काय म्हणतो? सन्निघर्षण, ॲट्रिशन, सन्निघर्षण, ॲट्रिशन. क्लिअर? ओके. त्याच्यानंतर आपल्याला काय दिसतंय की काही जे आहेत दगड जे आहेत, खडक जे आहे, त्या खडकाशी पाण्याचा संपर्क आला आणि हीट जर मिळाली तर केमिकल रिॲक्शन होतं. का होतं? केमिकल रिॲक्शन होतं. आणि केमिकल रिॲक्शन होऊन त्या खडकाचे बारीक बारीक कण ते पाण्यासोबत वाहून जात असतात, त्याला म्हणतो आपण द्रवीकरण, सोल्युशन किंवा कोरोशन, कोरोशन है ना, द्रवीकरण किंवा भक्षण, सोल्युशन किंवा कोरोशन. क्लिअर? इथे काय होतं? It's a chemical reaction. बाकीच्या तीन काय आहेत? आता तिसरी सांगायचं मी. बाकीच्या तीन काय आहेत? ह्या आहेत फिजिकल.
म्हणजे आपल्याला काय दिसते, दोन प्रकारचे रिॲक्शन्स जे आहेत ते वेज ऑफ erosion मध्ये होताना दिसतात. ठीक आहे. आता चौथं जर बघितलं आपण तर ह्या पाण्याचा थपेडे ह्या बँकवर बाजूला खाली फाड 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 पडते, असा दबाव आहे, प्रेशर आहे आणि त्यामुळे क्रॅक्स जातात, क्रॅक्स जातात आणि बाजू बाजूला सरकत जाते, खाली खाली सरकत जाते. त्याला म्हणतो आपण हायड्रोलिक ऍक्शन, द्रविक क्रिया. हायड्रोलिक ऍक्शन, द्रविक, पाण्याच्या प्रेशरमुळे क्रॅक्स जाण्याने खडक तुटणे, त्याला म्हणतो आपण हायड्रोलिक ऍक्शन, द्रविक क्रिया. क्लिअर झालं? चार प्रकार आहेत वेज ऑफ erosion. त्याला दोन याच्या क्लासिफिकेशन केलं, एक भौतिक आणि दुसरं रासायनिक, फिजिकल आणि केमिकल. केमिकल एकच आहे, द्रवणीकरण किंवा भक्षण. का तर बाबा पाण्याचा संपर्क आणि थोडीशी हीट मिळाली का काही काही खडकांचं काय होते, केमिकल रिॲक्शन होऊन त्याचं सोल्युशन होते. क्लिअर? आणि बाकीचे तीन पाहिले आपण. याच्यामुळे काय होते, ॲब्रेशन आणि कोरेशनमुळे व्हॅली डिपनिंग. काय होते, व्हॅली डिपनिंग. आणि हायड्रोलिक ऍक्शनमुळे काय, व्हॅली वायडनिंग सुद्धा होऊ शकते. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण बघूया की जे घर्षण होते ज्या प्रकारे, तसेच वहनाचे प्रकार कसे आहेत. इन है ना, in which way the whole river load is being carrying on, transport कसं होतं. तर वहनाचे प्रकार बघूया. तर वहनाचे प्रकार सुद्धा आपल्याला किती दिसतात, चार प्रकार दिसत आहेत, है ना. एक बघा सोल्युशन, द्रावण किंवा विलय. इथला सोल्युशन द्रावणीकरण का भक्षण आहे, कोरोशन आहे, लक्षात घ्या. It's a chemical reaction. आणि हा नाही आहे, तसा नाही. तर याच्यामध्ये जे काही आता सोल्युशन झालं आहे ते आपल्याला त्या पाण्यासोबत दिसत सुद्धा नाही. पाण्यासोबत सहज वर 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 वाहून जातं, भरभर भर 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 वर वर जातं. त्याचं खाली काही नदीच्या पात्राशी काही घेणं देणं नाही, वर वर वाहून जातं. जे पाण्यात मिसळून जातं, पूर्ण मिसळून जातं, काहीच दिसत नाही पाण्यासोबत, है ना. बस उस रंग में जब घुल जाते हैं और वो साथ में निकल जाते भाई, त्याला काय म्हणतो आपण, द्रावण किंवा विलय. पण काही जे आहेत कण ते मोठ्या प्रकारचे असतात, ते कलर देतात नदीला. पुराच्या वेळात पाहिलं आपण, मस्त नदीचं पाणी कसं असतं, स्वच्छ असतं का नाही, गढूळ. तर ते काय आहे, सस्पेन्शन, निलंबन किंवा पंकिल, है ना. तर काही जे त्याच्यापेक्षा मोठे जे आहेत कण, जे विजिबल होतात आणि त्याच्या टर्बिडिटी आणतात, पूर्ण असं गाळ सारखं दिसतं पाणी, ते काय आहे, सस्पेन्शन. आणि हे सुद्धा सहज रीतीने वाहून नेलं जातं, हे बऱ्याच दूर जातं. सोल्युशन आणि सस्पेन्शन हे डिपॉझिशनल लेवल पर्यंत जातं, नदीच्या मुखापर्यंत चाललं जातं. बरोबर आहे, राईट. आता राहिले दोन, दगड धोंडे कसे वाहून नेले जातात.
दगड धोंडे जे आहे ते ज्या प्रकारे वाहून त्याला काय म्हणतो? ट्रॅक्शन, धक्का मारणे, धक्का मारणे. हा, ट्रॅक्शन म्हणजे धक्का. असा चालला, असा चालला, एक लाट आली ढुंग, एक लाट आली ढुंग, एक लाट चालला बाबा, असा असा गुड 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 असा जो जाते त्याला काय म्हणतो आपण? ट्रॅक्शन. त्याला काय म्हणतो? ट्रॅक्शन. नदीचा प्रवाह थपेडे मिळते आणि समोर समोर सरकत जाते, है ना. ठीक आहे. दुसरा असा आहे त्याच्यापेक्षा छोटे, आता हे मोठे बोल्डर आहेत ते धक्का मारत धक्का मारत. आता मोठे जे आहेत ना, नदीचा प्रवाह आला भुर्र आला, टुबुक जंप, टुबुक जंप, फ्रॉग जंप, बस बेटकासारख्या उड्या मारत राहते. त्याला काय म्हणतो आपण? साल्टेशन. त्याला काय म्हणतो आपण? साल्टेशन, उत्प्लवन. त्याला काय म्हणतो? उत्प्लवन. Getting the point? म्हणजे चार प्रकार आहेत वहनाचे आणि क्षरणाचे सुद्धा चार प्रकार आहेत. क्लिअर? ओके, कॉन्सेप्ट क्लिअर झाला? हे विचारतात, हे दोन्ही सोबत जाणून बुजून ठेवले म्हणून. क्लिअर? ओके. तर अशा प्रकारे आपल्याला काय दिसतं? Geological work of the river आपल्याला लक्षात येतं. आता geological work of the river तर काय वर्क करतं बाबा, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. ते म्हणजे काय, नदीचे कोणती भूरूपे कोणत्या जिओलॉजिकल वर्कमध्ये बनतात. जिओलॉजिकल वर्क तीन प्रकारचं पाहिलं आम्ही. काय पाहिलं? यास, erosion, transportation, deposition. त्या तीन जे आहेत याच्यामुळे कोणते भूरूपे तयार होतात ते आपण काय बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तो तब तक भाई बने रहिए, टिके रहिए, पढ़ाई के लिए ऑल the best.